घरफोडी करण्यासाठी विमानाने येणाऱ्या चोरास ठाणे गुन्हे शाखेने केली अटक घरफोडीचे गुन्हे करणारा मोइनल अब्दुल मलिक इस्लाम हा मूळचा आसाम येथे राहणारा आरोपी नवी मुंबई येथे राहणारा होता परंतु सध्या तो फक्त चोरी करण्याकरिता विमानाने प्रवास करून मुंबई येथे येऊन चोरी केल्यानंतर पुन्हा विमानाने प्रवास करून आसाम व नागालँड या राज्यात लपण्यासाठी पळून जाऊन विविध ठिकाणी वास्तव्य करीत होता त्याचा राहण्याचा कोणताही ठोस पुरावा नव्हता तसेच तो मोबाईल फोन देखील वापरत नव्हता तसेच त्याची ओळख लपवण्यासाठी वीक घालत होता हा आरोपी रमजान महिना सुरू असल्याने त्याचे आसाम राज्यातील मूळ गावी आला असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखा युनिट दोनला मिळाली त्याप्रमाणे पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस पोली निरीक्षक धनराज के केदार आणि पोलीस हवालदार अमोल देसाई शिपाई भावेश घरत हे आरोपीच्या मूळ गावात सलग पाच दिवस वेषांतर करून मोटरसायकलवरून फिरून आरोपी ह्याच्याबद्दल माहिती गोळा करत होते त्यानंतर मुराझर पोलीस स्टेशन होजाई आसाम यांच्या मदतीने आरोपीला ताब्यात घेतले या आरोपीने अटक टाळण्यासाठी त्याच्या घराच्या खिडकीतून उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता त्यामध्ये त्याच्या पायाला दुखापत झाली होती त्या दुखापतीचा फायदा घेऊन तो तपासामध्ये सहकार्य करत नव्हता असे असताना देखील या आरोपीकडे कौशल्याने तपास करून त्याचा ठाणे कल्याण डोंबिवली मुंबई व नवी मुंबई शहरातील एकूण बावीस गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न केला असून नमूद पुण्यातील चोरीस गेलेले एकूण बासष्ट लाख चोवीस हजार रुपये किमतीचे आठशे नऊ नौ, नव्वद ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले त्यामध्ये जे काही प्रॉपर्टी ऑफेन्सेस आहेत त्याच्या अनुषंगाने शोध घेण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे सरांचे आदेश आहेत त्या अनुषंगाने तपास करत असताना गुन्हे शाखा वेगवेगळ्या गुन्ह्यावरती काम करत असतं त्या अनुषंगाने युनिट टूचे सिनियर पी सचिन गायकवाड आणि त्यांची पूर्ण टीम हे नारपोलीच्या हद्दीमध्ये बऱ्याच घरपोडे झाल्या होत्या त्या अनुषंगाने तपास करत असताना एक त्याच्यामध्ये आरोपी हा त्याच्यामध्ये जो आ, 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 अब्दुल मोहिनुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम हा याने नारपोलीच्या हातीमध्ये काही घरपोडे केलेल्याचं त्यांना निष्पन्न झालं हे या आरोपीला शोधणं फार कठीण होतं कारण हा आरोपी मोबाईल त्याचा स्विच ऑफ होता आणि हा विमानाने इकडं यायचा घरपोडी गर, करायचा आणि परत विमानाने परत जायचा अशा पद्धतीने हा शितापीने काम करत असताना अतिशय उत्कृष्टरित्या तपास करून त्यांना जी काही इन्फॉर्मेशन होती हा त्याच्या मूळ गाव आसाममध्ये जे आहे त्या ठिकाण आलेली माहिती समजली त्या अनुषंगानं ए सी पी निलेश सोनवणे डिटेक्शन वन सचिन गायकवाड पे भिवंडी आणि केदार पे केदार युनिट टू यांनी ट्रॅप आयोजित केला तिकडं जाऊन त्याला ट्रॅप आउट केलं पकडत असताना तो त्या ठिकाणी त्या पहिल्या त्याने उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये त्याला पायाला जखम झाली त्याच्यामध्ये माननीय न्यायालयासमोर त्याला हज, हजर करण्यात आलं आणि ट्रान्सफर वॉरंट घेऊन आपण त्याला अरेस्ट करण्यात आलेला आहे तर याच्यामध्ये जवळजवळ बावीस घरपोड्या यामध्ये एच पी टी आपण म्हणतो तर बावीस घरपोडी या ठिकाणी डिटेक्ट झालेल्या आहेत याच्यामध्ये आपल्या ठाणे पोलीस आयुक्तालयामधील जवळजवळ एकोणीस घरपोडी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामधल्या दोन घरपोडी आणि मुंबईमधली एक घरपोडी अशा एकूण बावीस घरपोडी यामध्ये डिटेक्ट झालेल्या आहेत याच्यामध्ये आठशे एकोणनव्वद ग्रॅम म्हणजे जवळजवळ एकोणनव्वद तोळे सोनं याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे आणि बासष्ट लाख चोवीस हजाराचा मुद्देमाल या जे सोन्याची किंमत आहे हे आपण हस्तगत करण्यात आलेलं आहे अतिशय उत्कृष्ट काम युनिट टू चे सिनियर पे सचिन गायकवाड आणि त्यांच्या टीम केलेलं आहे आणखीन तपास चालू आहे आणखीनही काही याच्यामध्ये जे काही आणखी काही इन्वॉल्व्ह आहेत का याच्यामध्ये बाकीचं गँग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का असा तपास आपण करत आहोत पण हा जो मेन आरोपी जो आहे मोहिनुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम यांनी या काही घरपोड्या केलेल्या आहेत दोन हजार बावीस मध्ये पण तो अरेस्ट होता नवी मुंबईमध्ये जो सात घरपोडीमध्ये तो अरेस्ट होता कोपरफेर्णी आणि वाशिम पोलीस स्टेशन मध्ये अरेस्ट होता तर आपल्या आता ज्या आहेत त्या दापोली नेरुळ एपीएमसी भिवंडी शहर शांतीनगर भोईवाडा खडकपाडा विष्णुनगर वागळे इस्टेट वर्तकनगर अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या वेगवेगळ्या घरपोडी ज्या आहेत ते या ठिकाणी डिटेक्ट शिक्षण याच काय जास्त झालेलं आहे असं नाहीये परंतु याला बॅकग्राऊंड असा आहे की तो राहणारा आहे तो या ठिकाणी यायचा या ठिकाणी रेकी करून घरपोडी करायचा आणि वापस तो म्हणजे प्लेन तो ट्रॅव्हल करायचा यायचा आणि आता आपण बघतोय जसं की सोन्याचे भाव वाढलेले आहेत घरपोडीमध्ये जर सोनं मिळालं तर त्या ठिकाणी त्याला त्याच्यामध्ये पैसे मिळत होते ज्या अनुषंगाने तो, तो आ, ने ट्रॅव्हल करत होता तर तो यायचा आणि त्यामुळं पोलिसांची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने तो इकडं चोरी करून तिकडं माल इथंही काही ठिकाणी विकलेला आहे आणि त्या ठिकाणी काही विकलेला आहे तर अशा पद्धतीने त्याच मोडस होती आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं तपास करून या आरोपीला अटक करण्यात आलेली